नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव, yash agro lab.
पानं पडली ती.
सध्या बऱ्याच ठिकाणाहून अशी चर्चा कानावर येते की पावसाचा मुक्काम वाढतोय आणि पावसाचा मुक्काम वाढला की आपल्या छाटण्याही लांबणार आहेत आणि ज्या बागायतदारांची पानं गळलेली आहेत अशा बागायतदारांना फारसं काम करता येणार नाही आणि त्यामुळं बागची छाटणी आपल्याला घ्यावीच लागेल.
काय होणार त्या शेंड्याला थोडा थोडा वळवायचं काय त्या खोडा आहे का नाही तो जळायला जरा माप माप करून काय प्रमाण कमी होतं.
पण ज्या बागायतदारांची 30, 40, 50, 60% पानं आहेत अशा बागायतदारांनी मात्र छाटणी लांबवण्याचा प्रयत्न करा.
ते पुढचं जे असं तो खोडा असेल की खोडा पण नाही जळला.
आत्ता त्या बागांना ट्रायको सुडो M45 म्हणजे ट्रायको 5 ml, sudo 5 ml, M45 1 gram असा स्प्रे घ्या.
थोडा काढली
6 वे PDH boric acid असा स्प्रे घ्या. ग्रीन मॅजिक 2 ml, 6 वे 1 ml, sulphur 1 gram आणि 05234 2 ते 3 ग्रॅम असाही स्प्रे घेण्याचा प्रयत्न करा.
पानं कशी काय पडली? जरा तुम्हाला लई प्रॉब्लेम येतो.
पुन्हा ट्रायकोसुडो M45 द्या, पुन्हा आपला एखादा मॅजिक स्प्रे द्या.
बारीक ते पोचलं नाही.
पण जी काय पानाची जी अवस्था असेल ती पानं थोडी जरी असली, 30-40% जरी पानं असली तर ती टिकवण्याचा प्रयत्न करा.
ते काड्याची मजबूती कमी आहे, त्यामुळे काढा पण बारीक पडणार, गिरायक पण जास्त लागणार त्याला.
3-4 स्प्रे द्यावे लागतील आपल्याला. त्या स्प्रेचा फारसा मोठा खर्च आहे अशातला भाग अजिबात नाही आहे.
प्लॉट संपला ना त्याच्या आधी
300-400 रुपयात आपली फवारणी होऊन जाते.
आणि 5-6 दिवस
बागेत चिखल आहे, फवारताना त्रास होतोय ही जरी गोष्ट खरी असली तरी असलेलं पानाचं थुटूक सुद्धा टिकवणं महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या.
जरा काढ्या
अन्यथा बाग आपल्या म्हणण्यानं छाटता येणार नाही, बागेची पानं गळून जातील.
बघतो.
ज्या बागायतदारांनी बोर्डोचे 4 ते 5 हात दिलेले आहेत अशा बागायतदारांना त्याचा नक्की त्रास नाही आहे. पण ज्यांनी 1-2 बोर्डोवरच थांबले किंवा कॉपरचा खरड छाटणीच्या दरम्यानचा काळ वापर जर आपण कमी केला असेल तर मात्र त्याचा नक्की त्रास आपल्याला पानगळीच्या दृष्टिकोनातून झालेला दिसतोय. त्यामुळं बागेची छाटणी आपल्या म्हणण्यानं घेण्यासाठी हे जे आत्ता मी वरीलप्रमाणे 3-4 स्प्रे सांगितले ते देण्याचा नेमका प्रयत्न करा.
जरा पण घड आहे ती, जरा घड पण त्यामुळे असं ह्या काड्या बाग काही ॲव्हरेज काढता येत नाही.
ज्या बागायतदारांची पानं पूर्ण गेलेली आहेत पण छाटणी लांबवायची आहे अशा बागायतदारांनी मात्र शेंड्याची फूट वाढवा, तिचा शेंडा 6 ते 7 पानं झाल्यानंतर पिचिंग करून घ्या आणि बागेची मुळी वापशात राहणार नाही हिची काळजी घ्या.
आणि ज्या काड्या काड्या बारीक असल्यामुळं दाट कॅनोपी डिझीज असेल कमी जास्त. आणि चांगली काडी आहे त्याला चांगला माल आहे, चांगला आहे दूध पण पहिल्या काड्या पहिल्या प्लॉट जरा 5-10 काढायचा
ह्यासाठी पाणी थोडंसं बागेला जास्त द्यावे लागेल. पावसात पाणी पडतंय त्यातच पाणी दिलं तरी चालेल. आणि कोणत्याही प्रकारची मशागत बागेत न करता तणनाशक सुद्धा बागेत मारू नका, म्हणजे जेणेकरून मुळीचे काहीतरी एरेशन होईल आणि हालचाल होईल असा कोणत्याही प्रकार बागेत न करता शांत राहणे हा त्याच्यावरचा मोठा चांगला मार्ग आहे.
ते आता 10 काड्या केल्यात ना, काड्या केल्या बारीक होती.
पुन्हा
हिशोबाने झालं.
ज्या बागेचं असं शेंडा पुढं वाढवलेलं आहे अशा बागेंना सुद्धा ट्रायकोसोलो M45 spray घ्या, जेणेकरून फुटी जळणार नाहीत आणि जळलेल्या फुटी पुढच्या जळल्यामुळं पाठीमागचे डोळे फुटणार नाहीत.
12 मॅक्झिमम 12 ते चालू झाला
एवढी काळजी घेण्याचा प्रयत्न करा.
तर तुमचा 12 फुटाहून कमी आहे.
पुन्हा शातून बी जर काय त्रास होत असेल तर मात्र बागेची आपल्याला छाटणी घ्यावीच लागेल, त्याला पर्याय नाही आहे.
त्यामुळे दाखवतो. पुन्हा तो विकास झाला झाला नाही म्हणजे पाणी झाल्यामुळे
बागायतदार बंधूंनो, अशा पद्धतीने थोडंसं काम करण्याचा प्रयत्न करा.
डायरेक्ट कनेक्ट.
धन्यवाद.